मालगाव ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकांनी पंचायत समितीच्या विस्तार अधिकाऱ्यांना हाताशी धरून दिव्यांग निधीमध्ये घोटाळा मोठ्या प्रमाणात केलाय. तसेच टेंडर निघण्यापूर्वीच सगळ्या सोयऱ्यांना विविध कामांची वर्क ऑर्डर देऊन कामे केली आहेत. त्यामुळे त्या संपूर्ण कारभाराची चौकशी करावी, अन्यथा आमदार बच्चूभाऊ कडू यांना सांगली जिल्ह्यात आणून त्यांच्या स्टाईलने ग्रामसेवक, विस्तार अधिकारी, बीडीओ, सीईओ यांना वठणीवर आणलं जाईल, असा इशारा प्रहार जनशक्ती पक्षाचे पोपट माने यांनी दिलाय. यावेळी बोलताना ते म्हणाले की,
मी पो पोपट प्रल्हाद माने, प्रहार जनशक्ती पक्षाचा मिरज तालुका अध्यक्ष आहे. मालगावमध्ये दोन हजार वीस एकवीसपासून ते तेवीस चोवीसपर्यंत पाच टक्के निधी फक्त चाळीस पन्नास टक्केच खर्च करण्यात आलेला आहे ग्रा ग्रामसेवक व त्या कारवाई करण्यासाठी आम्ही मागणी वारंवार करून सकट बी डी ओ व विस्तार अधिकारी यांनी ब बरीच ग्रामसेवकांना पाठीशी घालून आज करतो उद्या करतो, आज आज पत्र काढतो, त्यांना नोटीस काढतो, हे काढतो, असे खोटे नाटक विस्तार अधिकारी सांगून त्या ग्रामसेवकांना भरपूर म्हणजे पाठीशी घातलेला आहे. तो गोरगरीब दिव्यांग लोकांनी काय केलं पाहिजे? एक तर पाच टक्के निधी त्यांचा येतो कमी असतोय आणि त्यात आणि हिने मलाई वरचे खाऊन आणि कोण खाते ते हे तर जनतेसमोर आलंच पाहिजे. आणि अशा कुचिंदित ग्रामसेवकाला विस्ताराधिकारी पाठीशी घालून किंवा बी डी ओ त्यांना आम्ही एक दिवस असं त्यांना हे करणार आहेत, बी डी ओ असू देल, विस्तार अधिकारी असू देल, विभागीय आयुक्ताकडे जाऊन वरनं जे काय असेल ते कायदेशीर आम्ही यांच्यावर कारवाई केल्याशिवाय आम्ही तर गप बसणार नाही. हिने हिने किती पण हे करू देल. आणि दुसरा म्हणजे टेंडर निघण्या अगोदर वर्क ऑर्डर कशी निघत्या अशा विस्तार अधिकारी ग्रामसेवक ग्रामविकास अधिकारी यांनी तर दिलेला आहे, त्याचा प्रूफ पण आमच्या आमच्याकडे सध्या आहे. सगळं वारंवार तक्रार करून देखील म्हणजे आम्हाला त्यांनी जर ही करत असेल मरणपत्र देऊन दप्तर निर्णय कारवाई करा म्हणून वारंवार पत्र देऊन त्यांच्यावर कोणतीही कारवाई आजपर्यंत करण्यात आलेली नाही. अशांना आम्ही तरी गप बसणार नाही. किंवा एक दिवस प प्रहार जनशक्ती पक्ष काय ह्याचा आहे त्यांना एक दिवस आमची लायकी त्यांना दाखवणं गरजेचं आहे. अशा नीच तिने पगार पगार घेताना तिने व्यवस्थित पगार पाहिजे तेवढं महिन्या महिन्याला त्यांना पण मिळतोय. आणि गोरगरिबांचं पैसे त्यांना लाट लाटताना लाज नाही वाटत ते का अशा अधिकाऱ्यांना?
आणि दुसरा मुद्दा म्हणजे माहिती अधिकार टाकून माहिती जर मिळत नसेल आणि जर सु सुनावणीला अपील करून दोन दोन महिने तीन तीन महिने जर सुनावणीला लागत असेल तर अशा नीच अधिकाऱ्यावर कारवाई करणे गरजेचे आहे. आम्ही तर आता विभाग आयुक्तांना तक्रार देत आहे, बी डी ओ विस्तार अधिकारी यांची. बघू पुढं काय कारवाई होते. तर नसेल तर एक दिवस आम्हाला आम आमच्या वाघाला इथं मिरज तालुक्यात आणून इसका दाखवावं लागेल,
बरोबर. म्हणजे जर या पातळीवर न्याय नाही मिळाला तर तुम्हाला बच्चूभाऊंना आणून इथे यांना वटणे आणावं लागेल.
आणावं लागेल.
बरोबर. याबाबत तुमचा पाठपुरावा सुरू आहे,
हो, पाठपुरावा सोहळा सगळे पुरव पुरावा इकडे आमच्याकडे यांच्या आहेत,
पण तुमच्या पाठपुरावे दखल पाहिजे तशी घेतली नाही, घेतली गेली नाही.
घेतली गेली नाही. नाही.
बरं. तुम्ही याचा पाठपुरावा अजून करत राहणार, बच्चू भावापर्यंत पोहोचणार.
हो हो, बच्चू पण आम्ही मॅसेज करून सगळं पोचवत आहे. पण जर हिने असे जर अधिकारी नाही ऐकत नसले तर त्यांना एक दिवस इथं आणून हे अधिकारी कोण आहेत
हे बच्चू भाऊ स्टाईल नाही इसका दाखवणार.
स्टाईल इसका दाखवणार
हा, मग ते ग्रामसेवक असो, विस्तार अधिकारी असो, सेव सेव सेवा असो, कोणी असो ते
किंवा शिव शिव असू दे, कुणी असू दे, तिथं बच्चूभाऊंच्यापाशी कुणाला माफी नाही तिथं, किंवा कार्यकर्ता चुकला असेल तर त्याला पण माफी नाही तिथं.
माफी नाही, माफी नाही. त्यामुळे तुम्ही बिनधास्तपणे त्या कारवाईसाठी प्रयत्न करणार.
कारवाईसाठी प्रयत्न करणार.
चालेल. हा मालगावचाच विषय आहे का आणि कुठं अशा पद्धती?
मालगाव आहे, शिंदेवाडी आहे, बऱ्याच ठिकाणी दिव्यांगासाठी म्हैशाचा हा विषय, बेडग आहे.
हा हां बर बर.
असं मिरज तालुक्यात पूर्णपणे दिव्यांगासाठी निधी कमी खर्च.
म्हणजे एक तर कमी तरतूद आहे आणि त्यात कुठं तर तोंडाला पानं पुसायची आणि बाकी निधी हडप करायचा असा उद्योग चालू आहे.
हां हम्म हा हो.
बरोबर. असे किती गावच्या तुम्ही तक्रारी केलेल्या आहेत वगैरे आहे?
आता शिंदेवाडीचे आहे, मालगावचे आहे, बेडगचे आहे, म्हैशाचे आहे.
हां तिथल्या तिथल्या दिव्यांगांवर अन्यायच केलेला आहे.
हो, प्रत्येक मिरज तालुक्यात प्रत्येक दिव्यांगावर अन्याय केलेला आहे.
यासाठी तुम्ही बच्चूभाऊंना इथं आणणे ही भूमिका घेणार,
हा हो, भूमिका घेणार.
कारवाई झालीच पाहिजे ही तुमची ठाम भूमिका,
हो, कारवाई झाली पाहिजे. आम्ही आमचं पूर्णपणे हे तिथं कोणीही अधिकारी असू दे त्यांचे त्यांना निलंबित करून कारवाई झालीच पाहिजे त्या अधिकाऱ्यावर, कारण दिव्यांगांपाशी खाणं म्हणजे साधी सुधी गोष्टी नाही त्या.
ही कारवाई झाली पाहिजे. अगदी चुकीचं आहे हे सगळं.
हो.
बरोबर.